bodhakatha. कावळा आणि मोर. एकदा एक कावळा होता, ज्याला इतर पक्ष्यांप्रमाणे रंगीबेरंगी आणि सुंदर बनण्याची इच्छा होती. त्यानंतर तो पोपटाकडे गेला आणि त्याने आपले विचार पोपटाला सांगितले. पण पोपट म्हणाला, मोर हा सर्वात सुंदर पक्षी आहे, म्हणून तू त्याच्याशी बोल. मग कावळा मोराकडे गेला आणि त्याला त्याचे रूप सांगितले. तेव्हा मोराने उत्तर दिले, तुम्ही सर्वात भाग्यवान पक्षी आहात, ज्याला आयुष्यात कधीही पिंजऱ्यात ठेवले गेले नाही आणि आम्ही आमच्या सौंदर्यामुळे पिंजऱ्यात राहिलो आणि तुम्ही नेहमीच मुक्त आहात. हे ऐकून कावळ्याला आपली चूक समजली आणि त्याने देवाचे आभार मानले आणि तो आनंदाने उडून गेला. तर ही होती आजची आपली छोटीशी bodhakatha. अशाच आणखीन bodhakatha ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.